नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तर बघा बरं या बरं ऊस खुरपं लागायला. ऊसात लय गवत झालंय बघा, ज्वारी झाली वायलीच, काँग्रेस वायलीच झालंय, पुन्हा सोयाबीन बी उगली. या बरं दर्शक बहिणीची मदत करा. एकटीच खुरपीते सकाळपासून, भाकर नाही खाल्ली काय नाही, डबा नाही आणला. म्हणलं दुपारीच होईन, तर कशाचं पार मरणाचे दाट भरलंय. तर म्हणलं आता जाईन संध्याकाळी. तर आता मालक आलेत, मला म्हणते तर अजून अंधार कुठं पडलाय, अजून खुरपेव खुरपा लावा लागलेत. मला मरणाची भूक लागली, खुरपू सगळं वाटाणा एवढं वाकडं मारलंय खुरप, असं दाट गवत झालंय. आता हात दुखा लागलाय बघा, इथं फोडा आलाय हाताला. काय सांगावं तुम्हाला, मालक गेले लग्नाला, आले तर आता कुठे गेलता तर? आ
तुला माहित नाही का लग्नाला गेलतो?
कोणाचं लग्न होतं? मला एकटीला दिलं इकडे लावून आणि स्वतः गेलेत लग्नाला. मी आले असते तर काय झालं असतं?
लग्नाला काय हे असली साडी घालून यायचं तुला?
हा आणि साडी कसली? मग आता तुम्ही म्हणले रानात जाय, मग मी घातली इडी वागली. तू म्हणले असले लग्नाला जायचंय, तुला चांगली साडी घ्या. मग आपली लग्नाची साडी घातली होती मी 6,000ची.
3000ची का 6000ची?
6,000ची नाही, ती 3,000ची दुसरी, पण नवी घातली असती 6,000ची. बघा बरं माझ्या हाताला फोडं आलेत का नाही?
सोन्याच्या तार आहेत का काय त्या साडीमध्ये?
सोन्या बाजारच्याच नाही, सोन्याच्या कुठून आणल्या?
म्या घेतलेली 3000ची साडी आणि तोही माईची मै कोण आणली 1000 रुपयाची आणि तिला म्हणते 6000ची साडी.
6,000ची ती तुम्हाला माहिती का?
हो
माझ्या मम्मीने घेतलेली ती लग्न 6,000ची. 1000 रुपये साडी लग्नात घेतात का?
हो हो. मग
आता हळदीला बाया 5-5 हजाराच्या साड्या घेतात आणि आज माझ्या मम्मीने लग्नाला घेतली का 1000 रुपये साडी? गप खुरपा नाही ते खुरपच बशीन डोक्यात.
हो ना.
काय हाव ना,
खुरपे काना काना मला नाही टाईम.
मा भूक लागली, म्या काही नाही खाल्लं दुपारपासून, सकाळपासून.
हां.
तेवढं सकाळी जेवण आले, पुन्हा दुपारपासून काहीच नाही खाल्लं म्या.
हम्म.
मी टाकीन ऊस उपटून, मग मला काही नाही करायचं.
हो ना, टाक ना.
मग इथं पाणी नाही काय नाही, एक बॉटल आणली होती, ती पाणी कवर पुरणार आहे. आणि ते तिकडे इतक्या लांब कोण जाईन वस्तीवर, आतला आपला अवतार घेऊन कवर खुरपू.
हम्म.
आता मी घरी बी नाही म्हणतात जायचं. घरी किती वाजता जायचंय?
अजून 2 तास नाही.
हा 2 तास नाही, इथंच राहू ना आपण.
2 तास.
इथं वड्यात काय असलं तर खाऊ, चिचा बिचा असलं तर या हाय तिथं काय रे, काय खाऊन झोपूत.
हो ना. हो.
काय हाव गप चला आता घरी, मला घरी जायचंय, भूक लागली, चहाचा टाइम झाला आता.
हम्म.
चहा पिवाट जांभळ्या यायला लागल्यात मरणाच्या. त्या पोरीला बी भूक लागली.
विहिरीतलं पाणी. हो.
काय पाणी आणा विहिरीतून जाऊन गपचिप.
उरक पटापटा.
हा काय उरक पटापटा.
उरक पटापटा.
मित्रांनो बघा काय बोलतेत, कसं बोलतेत बघा. अजून एवढं खुरपायचंय मला. आताशी 2 काकऱ्या झाल्यात आणि तिकडं वरलं एक वाटणी झाली आणि इकडे 2 काकऱ्या झाल्यात. अजून हे बघा इकडं राहिलंय खुरपायचं. मला आता दुपारून आले बाय खुरपायला. मला वाटलं आता खुरपीत दर्शी खुरपू नाही लागले तर मोठं मोठं गवत उपटीते, तर गवत तुगट उपटी नाही माणूस एवढा. मी एकटी काय करू? सासूबाई गेले गावाला तिकडं, आता ते 8 दिवस येणार नाही तर, आणि मी एकटी कवर खुरपू? आपा गरजा लागलाय मरणाचं. मला इकडे धाक पडला, पाऊस येतो काय म्हणलं. आता दुपारपासून आले असते तेवढं खुरपिलं नसतं का, झालं नसतं की एवढं काय? हा ना, मग आलात कशाला इकडं? मला तोंड बघायला आलात का काय नुसतं? हा
तुला भेव वाटत म्हणली माकडाचं म्हणून आलोय.
आणि मरणाचे माकडं तिकडे बघा, ए सकाळी इथं बसले होते मरणाचे माकडं. इथे भेव वाटत नाही एकटीला. बघा बरं इकडे किती वाडा बेकार आहे हो.
मग ते काय करतो वाडा?
मग मी रोज तिकडं मळ्यात जात असते, इकडे येत असते कधी? मी आजच आले इकडं. तिथं मळ्यातल्या रानात, तिथं घरात जवळची जवळ, पुन्हा काय वाटत नाही तिथं.
काय नाही.
घरी पाणी प्यायला जात, पोरीला ठेवते दिवसभर, पोरगी येऊन हिंडती. दुखणं आलं तर मग काय करायचं? बाया लाईत नाही एवढी चिकटवाणी करतात तुम्ही. बाया लावायला काय होतंय?
तणनाशक मारतो म्हणलं तर नग म्हणली.
म्हणलं आता तुम्ही मी अजून दुसरी एखादी बाया लावतो नग म्हणतात बाया लावायची. तुम्हाला तुम्ही जर खुरपाची गरज, तुम्ही जर खुरपला असत काय गरज होती बाया लावायची, तणनाशक मारायची काय?
मग मग तणनाशक
तर मग <laughs> मला म्हणता येत नाही ते, पण काही का होईना औषध मारायचं.
तणनाशक
कशाला उगाच पैसे घालायचे तर आपल्याला हात दिलेलेत ना देवाने.
तणनाशक म्हण एक बार.
तुम्ही गप बसा, खुरपत बशी दे उलट तुमच्या डोक्यात. खुरपीना तर खुरपीना तर दुसऱ्याला म्हणायचं हे म्हणून ते म्हण, असलं काय? पटकन उठा. मग असं उठताय ना, मला मरणाची पाय दुखा लागली, नाही भूक लागली मला मरणाची. काय बघा?
काय बघतच नाही.
हा शर्ट घातलाय डांगळाक मकाळाक, हसू नका तसं.
नवा शर्ट घातलाय माझा.
नाव आहे काय मरणाचं जुना आहे बघा बरं, जुना आहे नाव काय शर्ट सांगा बरं मित्रांनो, बहिणीनं भावानं कमेंट मध्ये नाव आहे का जुना आहे? एवढा नावा कोरा आहे का बघा बरं, मागून बी दिसतोय का गोरा हे?
नवा.
तर काय नाही, चला आता उठा, जायचं आपल्याला घरी. हा नाही जायचं?
नाही जायचं.
कस काय नाही जायचं? मी बसले ना खरंच तुमच्या डोक्यात खुरपा, हसू नका तसं.
तेवढं घे, 2-3 घे.
तेवढं घे. बघा इकडं किती राहिलंय, मला एवढं बघूनच कटाळा आलाय, झोप आली मरणाची.
नाही
मग बा ताण लागली मनाची, कोरडं नरडं पडलंय.
नाही बाबा,
चला ना. नाही बाबा नाही बाबा, स्वतः आले जेवून खाऊन पिऊन.
ती पोरगी बघ, ऊसाचे रोप मोडीन ती.
नाही मोडी ती, मोडू द्या मोडले तर. मग तुम्हाला तेवढं बघायला बी नको तिला, मी खुरपे बी तिच्याकडे बघू बी का?
मी राता सर राता औषध पाणी देतो, हे करतोय आणि तुला नसतं.
सर्रात का नाही, 12 वाजता तर लाईट असती, येतात घरी लगे 12 वाजता.
मग मग 12-1 वाजेपर्यंत.
इकडं बसतात मोबाईल घेऊन चॅटिंग करीत, बघत नाही का मी गुलू गुलू बोलायचं.
हो ना. हां
मी चॅटिंग वाचित नाही करत, लगेच व्हॉट्सअपला कॉल लॉक टाकून ठेवलाय लगेच.
हो ना. हो ना.
हा मी आज पाणी पाणी चालू करायला आलोय. तुम्हाला काय वाटलं मी येडीच आहे का काय काय की म्हटलं या भोळ्यापणावर जातात का काय?
हो ना.
मी लई चॅप्टर आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
हो ना.
हा मी म्हटलं रंग दाखीत नाही.
हो ना.
चला घरी गपचिप, आता मी नाही खुरपी.
इकडं होई, इकडं लय हाणीन मी.
इकडं होई नाही, इकडं होई नाही, मला ताण लागली, मला कोरडं नडं पडलंय.
इकडं होई.
तुम्ही आला असताना जेवून गुलाबजामुन ते खाऊन
आज काय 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 खाऊन?
तुम्ही ग बसा.
<laughs>
असं डोक्यात खुरपं माझं ना, पुन्हा पुरी भाजी, वांग्याची भाजी, पुन्हा पुरी नेलेल्या असत्या.
अजून? हं.
ही लय मस्त आहे घागरा आणि ते लय मस्त आहे हिचा, ही किती मस्त दिसती.
हो ना. हो ना.
असं करीत तर तुम्ही त्यासाठीच गेलतात. तुम्ही थोडं लग्नाला थोडी गेलतात, वराडातल्या पुरी बघायला गेलतात.
हो ना. माझं वय आहे मग पुरी बघायचं.
हा हे बघा ना इकडे, हे लेकरू झाले.
हो ना.
लग्न कर, लग्न करायचं काय मग वय झाले तर?
म्हणे नाही बघायचं वय आहे म्हणलं, लग्न करायचं नावच काढलं नाही ना मी.
म्हणलं काय नाही बघायचं म्हणजे मग लग्नच करायचं असेल ना, त्यामुळेच तर चाललं असेल ना.
लग्न कोण म्हणलं लग्नाचं? तू नाव काढतेस.
गप उद्या चला आता गप खुरपं घेऊन खुरपायचं कसं नाही खुरपी ते डोक्यातच घालते तुमच्या. आणि तुमच्या मायला काय करते आणि तुमचे पप्पा बाप बी काय करतो मी बघते आता.
हो ना.
हा हे बघा एवढंच लेकरू घेऊन खुरपी ते मी, बघा कशी धरून चालली ती मला.
कुठे?
ती तुमच्यापेक्षा हुशार लेकरू बघा पडन म्हणून किती धरून चाललंय.
हो ना.
तुम्हाला तेवढी तरी अक्कल आहे का? चल बाय चल बोट धर, चल चालता येतंय का काय?
हो ना. पडन ती.
तिला नेलं असतं तर काय झालं असतं लग्नाला?
र
हा पुरी म्हणल्या असत्या ना, एक पोरगी दिसती कशाला बघायचं याच्याकडे.
हा.
हा आम्ही काही येडे नाही तर आम्ही नाक्याने वांगे नाही सुलीत, कळलं का?
नाक्याने मागं सोलीत असतात काय?
हा गावाचा उगाच तुम्हाला राहायचं तर आम्ही चालले मग आपलं टोपलं घेऊन डोक्याला. बघा पोरगी रडा लागली, तिला तरी उचलून घ्या ना तुम्ही आता.
चल सांची.
चल सांगते काय ना, हा इथून उचलून घेतलं तर काय होतील?
अजिबात नाही.
हात मोडन का काय?
हो ना.
हा
बरं जाय घरी, मी येतो मागून.
चला गपची पुढं. घरी काय तुम इथं काय तुमचं? आबळा आलाय महाराज पाऊस येईन.
मागून येतो. मागून येतो ना, जा ना.
चला गपचूप घरी, चला लवकर.
चल ना, होय होय पुढं.
मी चालले, या नाही तर नका येऊ. तिथं कोणत्या भटक भावनीला बोलायचं तर बोलत का मित्रांनो.
अरे पोरगी पोरगी.
बायच्या पोरीला बी आणा, इथंच राह तू बी इथंच राह, तुम्ही बी इथंच राहा. मी चालले आता, मला वैताग गेला तुम्ही. बाय.